नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. माननीय चंद्रकांतदादा पाटील, मी आपल्याला एक नागरिक म्हणून प्रश्न विचारत आहे. सन 2014पासून या लोकशाहीला नेपोटीझम आणि फेवरिझम सारख्या भयानक आजारांनी ग्रस्त केला आहे का, असा प्रश्न मला एक नागरिक म्हणून पडतोय. होय, माननीय विनोदजी तावडे यांच्या OSD राहिलेले डॉक्टर शैलेंद्र देवळणकर यांना संचालकपदी बसवण्यासाठी तत्कालीन संचालक डॉक्टर धनराज माने, ज्यांची MPSCकडनं संचालकपदी नियुक्ती होती, अशा व्यक्तीला हटवलं गेलं तर का त्यांना दिसत नाही म्हणून. आणि दुसरीकडे दिव्यांगांच्या विकासासाठी राज्य शासन किती गंभीर आहे ह्याच्या बातम्या अनेक प्रसिद्ध करण्यात आल्या, मात्र ह्यामध्ये पूर्णपणे विसंगती दिसून येते का? जर धनराज माने यांना दिसत नसतं तर दुसरा पर्याय वापरता आला असता का? का एका पक्षाच्या बोलक्या पोपटाला बसवण्यासाठी किंवा त्यांचं गुणगान गाणाऱ्या पोपटाला तिथे बसवण्यासाठी डॉक्टर धनराज माने यांना हटवलं गेलं का, असा प्रश्न मला पडत आहे साहेब. डॉक्टर शैलेंद्र देवळणकर ज्या काळात OSD होते माननीय विनोदजी तावडे यांचे, त्यावेळेस त्यांनी अनेक GR काढले आणि अनेक GR त्या काळात रद्द करण्यात आले. GR काढायचे, बदल्या करायच्या आणि बदल्या परत रद्द करायच्या, असे उपक्रम आणि अशी प्रथा या महाराष्ट्राला सुरू झाली. आणि यामागे पैसा कमवणं हा एक उद्देश होता का, असा प्रश्न देखील एक नागरिक म्हणून पडतो. माननीय चंद्रकांतदादा पाटील, अजून मी या पलीकडे जाऊन आपल्याला अजून सांगू इच्छितो की काही महिलांच्या देखील या तक्रारी आहेत का बदली संदर्भात, याचाही विचार आपण करावा. वास्तविक पाहता गेलं तर डॉक्टर शैलेंद्र देवणकर एक प्राध्यापक आहेत आणि सदर प्राध्यापकपेक्षा काही अनुभवी प्राध्यापक आहेत, काही सिनियर प्राध्यापक आहेत, काही प्राचार्य आहेत, त्या प्राध्यापक पदापेक्षा वरिष्ठ असे प्राचार्य दर्जाचा व्यक्ती आहे, विभाग प्रमुख दर्जाचा व्यक्ती आहे आणि डॉक्टर शैलेंद्र देवळणकरांपेक्षा सिनियर व्यक्ती आहे. असं सर्व असताना डॉक्टर शैलेंद्र देवळणकर हे सिनियर नसताना त्यांना फेवरिझम आणि नेपोटिझम करून संचालक या पदावरती बसवलं जातं आणि डॉक्टर शैलेंद्र देवळणकर हे TVवरती देशाच्या सीमेवरती चर्चा करत बसतात. अहो साहेब, तुम्ही उच्च शिक्षणाचा भार सांभाळा. इथे तुमच्याकडे अनेक तक्रारी प्रलंबित आहेत, या तक्रारीवरती तुम्ही कारवाईच करत नाहीत आणि कारवाई पण तुम्ही एकदम चुकीच्या पद्धतीने करता. अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. डॉक्टर धनराज माने यांच्याकडे फाईल गेले की 7 दिवसात त्याचा आउटपुट हे मिळायचं नागरिकांना. मात्र शैलेंद्र देवणकरांच्या टेबलावरती 7 आणि 7 दिवस फायली पासच होत नाही. तिथल्या अधिकारी लोक वैतागलेत की साहेबच नसतात. संचालक कार्यालयात साहेब अगदी राजेशाही ताटात येतात. आठवड्यातनं एखादा दिवस किंवा कधी कधी एक एक आठवडा साहेब नसतात. त्यांना BJPचे कार्यक्रम किंवा इतर कार्यक्रम करायचे असतात का, असं अनेक ठिकाणाहून कळतं. म्हणजे वास्तविक पाहता गेलं तर हा एवढा गंभीर विषय आहे की आज सिनियर व्यक्तींना त्या पदावरती बसवलं जात नाही, प्रभारी पदावरती. MPSCमध्ये सदर पदाचा रिक्रुटमेंट रूलच नाही आहे. आज राज्याचे संचालक, सहसंचालक कोण बनावं, कसं बनावं, त्याच्यासाठी पात्रता काय असावी, याचे रिक्रुटमेंट रूलच तयार केलेले नाही आहेत. आणि हे केवळ आणि केवळ राजनैतिक लोकांच्या जवळच्या व्यक्तींनाच तिथे बसवलं जावं. आता BJP असेल किंवा कुठलाही पक्ष असेल, त्यांचं सरकार असेल, त्या सरकारच्या रिलेटेड, सरकारच्या ओळखीचे किंवा त्या मंत्र्याच्या ओळखीचे किंवा RSSच्या जवळची जी लोकं आहेत ती त्या पदावरती बसायला यावी म्हणून आजपर्यंत रिक्रुटमेंट रूल करण्यातच आले नाही. ही आहे आमची लोकशाही. अहो, हे तर सरळ सरळ उच्च शिक्षण विभागात सुरू असलेलं नेपोटीझम आणि फेवारीझम आहे. यामुळे पूर्ण महाराष्ट्र हा मागे चाललेला आहे असं मला वाटत आहे. आणि माननीय चंद्रकांत पाटील साहेब, आपण एक कार्यक्षम व्यक्ती आहात असं अनेकांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण यावरती विचार करावा. आणि डॉक्टर शैलेंद्र देवणकर खरंच सिनियर आहेत का, का त्यांच्यापेक्षा अजून काही सिनियर आहेत, प्राचार्य हे सिनियर आहेत, हा सर्व विचार करून त्या पदावरती एक योग्य व्यक्ती बसवा साहेब, अशी एक नागरिक म्हणून मी आपल्याला विनंती करत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.